मुस्लिम समाजाला एक कोडा पडले साहेब की आमचा सा कोण वाली आहे का नाही यो नित्या राणे मशिदीत आम्ही नमाजला जात असताना आम्हाला माग काय घडणार आहे साहेब एक ना झालंय नमाजला आम्ही आज जातोय पण आम्हाला माहित नाही की आम्ही व्यवस्थित हो बाहेर येतोय का नाही के साहेब हे जातीपेद विष कालवणारे हे जे काही मंडळ आहेत साहेब आपण यांचा सा बंदोबस्त करावा एवढं या दीड फुट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब नमस्कार मी आयुब बारगीर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्यांक पहिला बजाजसाहेबांच्या माध्यमातून शहर जिल्ह्याचा अध्यक्ष होतो त्यानंतर जयंत पाटील साहेबांनी जिल्ह्याभरात काम करायची संधी दिली हे करत असताना आता शहराचे अध्यक्ष सागरजी घोडके यांनी सगळंच काही बोलून गेले बोलायसारखं काय का नाही पण साहेब आमच्यासारख्या अल्पसंख्याक समाजाचा विशेष करून मुस्लिम समाजाला एक कोडा पडले साहेब की आमचा कोण वाली आहे का नाही यो नित्या राणे मशिदीत आम्ही नमाजला जात असताना आम्हाला मागं काय घडणार आहे साहेब हे कळणं झालंय याच्यासाठी पक्षाच्या वतीनं एक मोठा साहेब काहीतरी ठोस उपाययोजना आखलं पाहिजे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखी अल्पसंख्याक समाज नेहमीच आम्हाला वाव मिळालेला आहे पण हे नवीनच साहेब काहीतरी हे वावट आहे आम्हाला आता रमजानचा महिना चालू आहे नमाजला आम्ही आज जातोय पण आम्हाला माहीत नाही की आम्ही व्यवस्थित बाहेर येतोय का नाही एवढ्या दडपणाखाली आम्ही इथं राहतोय आपल्यासारखी काही निधर्म पक्ष निडर लोक काम करत आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं राहतोय साहेब इथं आलेले दोन्ही निरीक्षक साहेब विशेष करून आमचे नेते जयंत पटेल साहेब यांनी विधानसभेवर साहेब हे आवाज उठवावा या दीड फुट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब बाकीचं जिल्ह्यामध्ये काम करत असताना अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून साहेब सर्वच समाज आपल्याबरोबर आहे शहर जिल्ह्यामध्ये काम करत असताना सर्वजण आपल्याबरोबर बरोबर आहे साहेब निर्णय काही हो लोकसभेला सा चांगलं वाटलं परत विधानसभेला आणि खाली गेले साहेब काय नाही एक संघपणे शहर जिल्ह्यामध्ये आणि ग्रामीण जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर आम जनता आम पब्लिक नेते सर्वजण आहेत त्याचबरोबर साहेब अनेक मी जाताना विनंती करतो की साहेब हे जातीपेद विष कालवणारे हे जे काही मंडळ आहेत साहेब आपण यांचा बंदोबस्त करावा एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी